पोलीस दलातल्या भरती प्रक्रियेतल्या मराठा उमेदवारांना मोठा धक्का बसला. राज्य पोलीस दल भरती प्रक्रियेमध्ये एसबीसी आणि ओबीसी ऐवजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून म्हणजेच ईडब्ल्यूएस प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या मराठा उमेदवारांची प्रकरणं स्थगित ठेवण्याचे आदेश देण्यात आले. ही प्रकरणं रद्द न करता स्थगित ठेवण्याचे आदेश प्रशिक्षण आणि खास पथक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक राजकुमार भटकर यांनी दिलेत. यातून बृहन्मुंबई लोहमार्ग हिंगोली पोलिसांना वगळण्यात आले. त्यामुळे तात्पुरत्या निवड यादीतल्या मराठा उमेदवारांना मोठा धक्का बसला असून इतर प्रवर्गातल्या उमेदवारांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा ठेवण्यात आला. याबाबतचा आदेश अप्पर पोलीस महासंचालका महासंचालकांनी सोळा जुलैला जाहीर केल्यानंतर अशा उमेदवारांना हमीपत्र बंधनकारक करण्यात आलं होतं. मात्र काही विद्यार्थ्यांनी याला नकार दिल्यामुळे अशा विद्यार्थ्यांची भरती थेट स्थगित करण्यात आली. हे नेमकं सगळं प्रकरण काय आहे आपण जाणून घेऊयात. पोलीस भरतीमध्ये ईडब्ल्यूएस मधल्या मराठा समाजातली उमेदवारी आता स्थगित करण्यात आली. तीस जुलैला तात्पुरत्या स्थगितीचे आदेश देण्यात आले. उमेदवारांकडून हमीपत्र घेण्याची सूचना देण्यात आली. हमीपत्र देण्यास चार उमेदवारांनी नकार दिला. शासन निर्णय होईपर्यंत उमेदवारी स्थगित केली जाणार.
Zee चोवीस तास.